आपण बीड जिल्ह्यातल्या माजलगाव तालुक्यातील टाकरवनच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये आहोत. जिल्हा परिषदेचा पूर्णपणे कायापलट झाला आहे. त्याच्यासाठी गावकरी, शालेय व्यवस्थापन समिती आणि इथले शिक्षक, मुख्याध्यापक यांनी सर्वांनी एकत्र मिळून लोकवर्गणी केली आणि आजपर्यंत जवळपास 25 ते 30 लाख रुपये लोकवर्गणीमधून या 10 वर्षामध्ये शाळेचा पूर्णपणे कायापलट केला आहे.
नमस्कार. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा टाकरवण येथील शिक्षक आहे. या शाळेमध्ये सप्टेंबर 2025मध्ये बदली होऊन आल्यानंतर शाळेला मुख्यमंत्री स्वच्छ शाळा सुंदर शाळा या उपक्रमात सहभागी करून घेण्यासाठी आणि शाळेचा गुणवत्ता विकास करण्यासाठी आमची सर्वप्रथम माननीय मुख्याध्यापक श्री वाघमारे सर यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक झाली. श्री नवनाथ भाऊ लवाळे हेही हजर होते आणि सर्वांचं मिळून असं ठरलं की ही शाळा गुणवत्तेमध्ये आणि मुख्यमंत्री स्वच्छ शाळा सुंदर शाळेमध्ये पुढं आणायची आहे आणि मग त्या दृष्टीने प्रयत्न करायला सुरुवात झाली. यासाठी लागणारी आर्थिक मदत आणि इतर सर्व गोष्टी या बघण्याचं काम आमच्या शाळेचे आदरणीय मुख्याध्यापक वाघमारे सर यांनी केलं. अध्यक्षांनी आम्हाला वेळोवेळी काय बदल करावेत, काय नाही करावेत ह्या सगळ्या सूचना केल्या आणि या सूचनांच्या आणि मुख्याध्यापकांच्या आणि अध्यक्षांच्या पाठबळामुळे आम्ही एक एक गोष्ट पार करत गेलो. या ठिकाणी आम्हाला असं लक्षात आलं की विद्यार्थ्यांना चपला ठेवण्यासाठी स्टँड नाही, मग ते स्टँड उपलब्ध करून देण्यात आले. विद्यार्थ्यांना चांगलं सकस आहार मिळावा यासाठी परसबाग तयार करण्यात आली. अग्निशमनाची यंत्रणा आपल्याकडे सक्षम असावी यासाठी अग्निशमन यंत्रणा या ठिकाणी उभी केलेली आहे. या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे ग्रहतारे यांची समज व्हावी यासाठी आपण अंतरिक्ष कक्ष या ठिकाणी निर्माण केला. विद्यार्थ्याचा शालेय विकास होत असताना किंवा त्यांचा गुणवत्ता विकास होत असताना त्यांना इतर म्हणजे पाठ्यपुस्तकाच्या व्यतिरिक्त ज्ञान मिळावं यासाठी ग्रंथालय सुसज्ज करण्यात आलं. त्यानंतर प्रयोगशाळेच्या माध्यमातून विद्यार्थ्याला वेगवेगळ्या प्रकारच्या विज्ञानाचे प्रयोग देखील या ठिकाणी करून दाखवण्यात आले. याचबरोबर आधुनिक काळात ज्याचं महत्त्व आहे असं AI आणि रोबोटिक्स याचीसुद्धा लॅब विकसित करण्याचं काम शाळेच्या माध्यमातून झालेलं आहे. याचबरोबर कलाकक्ष, तारणभू कक्ष, नंतर शारीरिक शिक्षण कक्ष हे उभे करण्यात आले. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी साहित्य नव्हतं तर ते साहित्य उपलब्ध करण्यात आलं. बाला उपक्रमाच्या अंतर्गत टायर बांधून त्यांना झोके तयार करण्यात आले. याशिवाय आम्ही जे शालेय रेकॉर्ड आहे ते शालेय रेकॉर्ड अद्ययावत करण्याचं देखील काम केलं. त्यानंतर क्रोमाचा स्टुडिओ आपण उभा केला की ज्याच्या माध्यमातून विद्यार्थ्याला त्यांच्या कलागुणाला प्रोत्साहन मिळावं, आपले विद्यार्थी राज्यस्तरावर, अखिल भारतीय स्तरावर किंवा जागतिक स्तरावर चांगल्या प्रकारे त्यांनी आपले गुण, कलागुण दाखवावेत यासाठी क्रोमा स्टुडिओ उभा केलेला आहे. आणि या क्रोमा स्टुडिओच्या माध्यमातून आम्ही शॉर्ट फिल्मसुद्धा, जे शैक्षणिक समस्या आहेत या शैक्षणिक समस्येवर शॉर्ट फिल्मसुद्धा आम्ही तयार करणार आहोत. त्यानंतर आम्ही या विद्यार्थी ग्राहक भंडारसुद्धा तयार केलेला आहे की जे विद्यार्थ्यांना बाहेर जे काही वस्तू विकत घेतात विद्यार्थी, तर विद्यार्थ्यांनी वस्तू विकत घेतल्यानंतर त्याच्यापासून जो काही नफा मिळणार आहे त्या नफ्याच्या माध्यमातून विद्यार्थ्यासाठी आणखी काही चांगलं करता येईल का कसं, हे आम्ही या ठिकाणी निश्चित केलेलं आहे. याचबरोबर शाळेचा पुढल्या 3 वर्षाचा आराखडा देखील आम्ही तयार केलेला आहे. याशिवाय शाळेमध्ये विद्यार्थ्यांना मुलांचं आणि फुलांचं एक स्नेहाचं नातं असतं आणि हे फुलं मुलांना बघायला मिळावेत म्हणून टुलिप, झरबेरा, कार्नेशियन यासारख्या वेगवेगळ्या जे काही फुलझाडं आहेत ते फुलझाडं लावण्याचं देखील काम या ठिकाणी केलेलं आहे. ज्या ठिकाणी पाणी असतं त्या ठिकाणी मानवी वसाहत होते, हे प्राचीन काळापासून चालत आलेलं आहे. तर आजच्या काळामध्ये देखील मुलांना किंवा प्रत्येक माणसाला पाण्याची आवड आहे किंवा पाणी असेल त्या ठिकाणी करमतं, म्हणून या ठिकाणी शाळेमध्ये एक छोटासा वॉटरफॉल देखील किंवा धबधबा आम्ही तयार केलेला आहे. याचबरोबर शाळेमध्ये कारंजे, प्रत्येक वर्गामध्ये त्या ठिकाणी डिस्प्ले बोर्ड आपण केलेले आहेत. मुख्याध्यापकाच्या आणि अध्यक्षांच्या माध्यमातून शाळेमध्ये व्हाईट बोर्ड बसवण्यात आलेले आहे. शाळेला प्रोजेक्टर आणलं आहे. याशिवाय आणखी खूप अशा गोष्टी आहेत की ज्या मला म्हणजे आता सांगता येणार नाही. तुम्ही जेव्हा प्रत्यक्ष शाळेला भेट देताल त्यावेळेस तुम्हाला त्या निश्चितच दिसतील.
मी रत्नाकर हरिभाऊ वाघमारे, केंद्रीय मुख्याध्यापक टाकरवण. या शाळेवर मी 2019मध्ये रुजू झालो आणि शाळेत आल्याच्यानंतर शाळेची सगळं परिसर पाहिला असता असं दिसून आलं की या शाळेमध्ये दुर्लक्ष आहे. कंपाऊंड वॉल नव्हता, गेट पडलेलं होतं आणि मग समितीची बैठक घेतली आणि शाळा आपल्याला एक चांगली बनवायची असा निश्चय करू त्या मीटिंगमध्ये सगळे ठराव घेतले आणि लोकवर्गणी गोळा केली. जवळपास पहिल्या वर्षी 3,65,000 वर्गणी गोळा झाली. अशी या 5-6 वर्षामध्ये जवळपास या शाळेला 18 लाख रुपये वर्गणी गोळा करून ही शाळा भौतिक सुविधा संपन्न अशी शाळा बनवण्यात आली. या ठिकाणी शैक्षणिक साहित्य भरपूर आहे, सगळ्या भौतिक सुविधा सर्व आहेत, अशी ही शाळा बनवण्यात आली. यासाठी लोकांचं सहकार्य, समितीचं सहकार्य लाभलं, ग्रामपंचायतचंही सहकार्य लाभलं आणि या सगळ्याच्या सहकार्यातून शाळा शैक्षणिक आणि भौतिक सुविधेने सुसज्ज करण्यात आली.
या सुधारणेमुळं या शाळेतील विद्यार्थी संख्येतही वाढ झाली, त्या मुलांच्या गुणवत्तेतही वाढ झाली आणि लोकांचा शाळेकडे बघण्याचा दृष्टिकोनही चांगला दिसून येत आहे.
नवनाथ तुकाराम लवाळे, मी जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा टाकरवण येथे शालेय व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष आहे. मी जवळपास 4-5 वर्षापासून शाळेमध्ये कंटिन्यू येत असतो, कारण की मी येथील माझे विद्यार्थी असल्यामुळे पालक म्हणून माझी जिम्मेदारी. तर शाळेमध्ये आता इथून पाठीमागं मुस्ताफभाई इनामदार, सुभाषजी आरबे, दयानंदजी गोबरे हे अध्यक्षांच्या वेळेपासूनच गावातील सर्व गावकऱ्यांच्या सहकार्याने शाळेला काहीतरी वेगळं बनवायचं हा दृष्टिकोन चालू होता. तिथूनच मलाही त्यांच्याच मार्फत ऊर्जा भेटली आणि काहीतरी करावं असं वाटलं. तर शाळेत त्यांच्यापासूनच सुरू झालेल्या कामाला शाळेमध्ये 7 लाख रुपयाचा कॉम्प्युटर लॅब आहे. विद्यार्थ्यांचं शैक्षणिक प्लस त्यांचं शारीरिक बी काहीतरी होण्यासाठी खेळणे आहेत. परत आणखी आपल्या शाळेमध्ये प्रत्येक वर्गामध्ये कलर TV आहे, त्यांना डिजिटल शिक्षण भेटावं म्हणून. परत डिजिटल बोर्ड आता आणलेले आहेत त्याच्यासाठीच विद्यार्थ्यांना. आणि पुढील बी काम असं आहे की आता शाळेला आपल्याला जी शिक्षण सुरू केलेलं आहे, नवीन स्टाफ आलेला आहे, त्यांनी नवीन जी शिक्षण म्हणून शिक्षण आहे ते सुरू केलं आहे. आणि शाळा कुठल्याही प्रकारे इंग्लिश स्कूलच्या पुढे आहे. विद्यार्थ्यांची शैक्षणिक पात्रता खूप छान आहे. आणि भविष्यातील आमचा आणखी एक विचार आहे की आता जिल्हा परिषद शाळा आमची चौथीपर्यंत आहे, तर पुढील नियोजन पाचवीचा वर्ग आम्ही चालू करणार आहेत.
आज रोजी आपण जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा टाकरवण या ठिकाणी पाहत आहोत की पूर्वी जी भौतिक सुविधा होत्या त्यामध्ये झालेले बदल ज्याप्रमाणे आपल्याला पाहता येईल की या या ठिकाणी जी परसबाग आपण पाहिलेली आहे किंवा आता तुम्हाला दिसत आहे, त्यापूर्वी ते फक्त साधं जागा होती, परंतु आता त्याच्या ठिकाणी आपण अतिशय नाविन्यपूर्ण अशी योग्य पद्धतीने त्या नावासहित त्या त्या प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे फळं, फुलं, <clears throat> रोजच्या लागणारे भाजीपाला जो आपण शालेय पोषण आहारासाठी वापरू शकतो अशा प्रकारची लागवड केलेली आहे. त्याचप्रमाणे हे जे भौतिक बदल आहेत त्याबरोबरच आपल्या शाळेमध्ये जे आपल्याला अपेक्षित आहेत की विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास व्हायला पाहिजे, आपला विद्यार्थी हा जागतिक लेवलचा नागरिक बनला पाहिजे, यासाठी आमच्या सर्व आपल्या गावातील सर्व गावकऱ्यांच्या मदतीने त्यामध्ये आपल्या गावाचे प्रथम नागरिक असतील, सरपंच, आपल्या गावातील व्यावसायिक, आपल्या गावातील पत्रकार बांधव, आपल्या गावातील शाळा सरपंच समिती सदस्य, या सर्वांच्या सहकार्यातून आम्ही हा आपल्या शाळेला पुढे पुढे नेण्याचा प्रयत्न करत आहोत. याच्यामध्ये आणि नुकतेच आम्ही जी काही नवीन बदली करून आलेले शिक्षक आहोत यांच्या माध्यमातून आम्ही काय करत आहोत की मुलांना स्कॉलरशिप, नवोदय, त्याचबरोबर पुढच्या वेळेस आम्ही आता BTS, MTS, NMS, NMMS या परीक्षा ज्या आहेत त्यांचा सराव सुरू केला आहे. त्यांना ऑनलाईन प्रश्नपत्रिका त्यांच्या डाउनलोड करणे, त्यांचा सराव घेणे आणि त्यातून अधिकाधिक त्यांची कशी गुणवत्ता वाढेल यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. या कामासाठी आमच्या शाळेचे सर्व शिक्षकवृंद, आमच्या अंगणवाडी कर्मचारी, महिला बंधू भगिनी, त्याचबरोबर आरोग्यसेवक जे काय असतील, जी काही आपल्या शाळेची गावस्तरावरील जी मंडळी आहे त्यांचा आम्हाला भरपूर सहकार्य लाभत आहे.
जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा टाकरवण या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी निरनिराळे कार्यक्रम राबवण्यात येत आहेत. तरी आदरणीय मुख्याध्यापक श्री वाघमारे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वजण, सर्व गुरुजन एक टीम वर्क, टीम म्हणून काम करत आहोत. तर यावर्षी आपली शाळा माझी शाळा समृद्ध शाळा, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अंतर्गत स्पर्धेमध्ये आपण सहभागी आहोत आणि त्याचं पण आपण संपूर्ण 100%, 200% योगदान देऊन तालुक्यामध्ये सर्वप्रथम येण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. त्या दृष्टीने आपले पाऊल पडत आहेत. तर विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकास यामध्ये भौतिकही आला आणि आपला जो शैक्षणिक आहे तोही आला. तर याच्यामध्ये भौतिक सुविधेमध्ये आपण विद्यार्थ्यांना संपूर्ण सुविधा देत आहोत, ज्या की आपल्याकडे उपलब्ध आहेत, नवीनही आपण उपलब्ध केलेल्या आहेत. या ठिकाणी नवीन वर्षामध्ये आपण परसबाग डेव्हलप केलेली आहे, तिचाही आपल्या तालुक्यामधून द्वितीय क्रमांक आलेला आहे. आणि विद्यार्थ्यांच्या इतर सुविधामध्ये आपण की आता शाळेला ज्या काही भौतिक गरजा आवश्यक होत्या त्या आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ही जी प्रगती आहे ती थोडी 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 आणखी वाढतच जाणार आहे. यामध्ये विद्यार्थ्यांसाठी आपण परिपाठापासून ते शाळातून जाईपर्यंत विद्यार्थी आपल्या शाळेमध्ये प्रसन्न राहायला पाहिजे, त्याची मानसिकता टिकून राहिली पाहिजे, यासाठी आपण सर्वांगीण दृष्टीने त्याचा विकास करण्याचा प्रयत्न केला. या ठिकाणी आपण एक चांगल्या प्रकारचं वाचनालय डेव्हलप केलेलं आहे की विद्यार्थ्यांच्या जवळजवळ 5 पट पुस्तकं आपल्याकडे आहे. विद्यार्थ्यांना बसण्याची सुविधा एकदम उत्कृष्टरित्या केलेली आहे. त्या ठिकाणी एक प्रयोगशाळा आपण डेव्हलप करत आहोत. त्या प्रयोगशाळेमध्ये आता चौथीपर्यंत आहेच आणि त्यापेक्षाही ॲडव्हान्स आपण काय देण्याचा प्रयत्न करत आहोत. तसेच शाळेमध्ये आपण अंतरिक्ष कक्ष डेव्हलप करत आहोत. त्याचबरोबर आपण शाळेसाठी जे इतर ठिकाणी नाही अशा गोष्टी करत